अत्यंत महत्त्वाची बातमी, राजीनामा खिशात घेऊन फिरत असल्याचं सांगणारे शिवसेनेचे मंत्री शिवजयंतीच्या मुहूर्तावर सरकारमधून बाहेर पडणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. अठरा तारखेला शिवसेनेचे मंत्री आपला राजीनामा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याकडे सुपूर्द करतील आणि शिवजयंतीच्या मुहूर्तावर सर्व राजीनामे राज्यपालांकडे सुपूर्द केले जाण्याची शक्यता सूत्रांनी वर्तवली आहे. अठरा फेब्रुवारी रोजी वांद्र्यातल्या बीकेसीमध्ये शिवसेनेच्या प्रचाराची शेवटची सभा होणार आहे आणि त्याच सभेमध्ये हे पाऊल उचललं जाऊ शकतं. ऋत्विक भालेकर आपले प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. ऋत्विक, एक मोठा राजकीय भूकंप होऊ शकतो का? काय हालचाली सुरू आहेत जमिनीखाली?
निश्चित विलास, अठरा तारखेला जी उद्धव ठाकरेंची बांद्रा बीकेसी इथे जी शेवटची सभा आहे ही महाराष्ट्राच्या राजकारणाला एक वेगळी कलाटणी देऊ शकते. महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका एकवीस तारखेला आहेत, यापूर्वी जी शेवटची सभा आहे या सभेत जसं कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या शेवटच्या सभेत एकनाथ शिंदे हे M S R D C minister यांनी आपला राजीनामा उद्धव ठाकरे यांना दिलेला होता, मात्र तो मान्य करण्यात आला नव्हता. तशाच पद्धतीने याही वेळी युती तुटल्यानंतर एक शेवटचं पाऊल आता हे सगळे शिवसेनेचे मंत्री उचलू शकतात. आपले राजीनामे जे आहेत हे एकत्रित उद्धव ठाकरे यांना देण्याच्या त्या तयारीत आहेत. त्याच्यानंतर एकोणीस तारखेला शिवजयंती आहे. शिवजयंतीच्या दिवशी राज्यपालांची भेट घेऊन आपले राजीनामे सादर केले जातील आणि दबाव तंत्राचा वापर भाजपवरती अवलंबला जाईल शिवसेनेकडनं. आता हे कशा पद्धतीने होते हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण दुसराही एक गट आहे शिवसेनेमध्ये जो वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहे.
हम्म
विलास, अठरा तारखेच्या या शेवटच्या सभेत नेमकं काय होतं हे बघणं फारच महत्त्वाचं ठरणार आहे. विलास.
नक्कीच, तेव्हा ही निवडणूक जरी Mumbai ची असली तरी त्याचे पडसाद मात्र सगळ्या राज्याच्या राजकारणावरती पडताना दिसत आहेत. या सगळ्या संदर्भातले अपडेट्स तुमच्याकडून घेत राहू. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.